माझ्या प्रत्येक आठवणींमध्ये तुझा वाटा अर्धा आहे आणि भूतकाळ आठवायचा झाला तर तुझ्याच आठवणींची स्पर्धा आहे. कोण?
सॉरी.
अरे किती चुका करायच्या कॉलेजमध्ये? काय ग्राउंड वाटलं का गार्डन वाटलं हवा तेव्हा फिरायला?
आली ती?
नाही आली आणि येणार पण नाहीये ती कधीच परत.
ते उरलेले दिवस संपू देत, मग हक्काने येतो जावई म्हणून जेवायला.
सोनी मराठीवरील तू भेटशी नव्याने या मालिकेच्या पुढील म्हणजे 22 जुलैच्या भागात अभिमन्यू सर कविता बोलत असताना गौरी तिथे येते आणि अभिमन्यू तिच्यावर भडकतात. तर सर आपल्यावर भडकलेत हे बघून गौरीला मात्र वाईट वाटतं. तर प्राचार्या अभिमन्यूला गौरीबद्दल विचारत असतात. सध्या या मालिकेत अनेक ट्विस्ट अँड टर्न्स पाहायला मिळत आहेत. तन्वी आणि गौरीच्या दिसण्यातील साम्य आता अभिमन्यू आणि प्राचार्यांना कळून आलंय. पण अभिमन्यू याच गोष्टीमुळे गौरीपासून लांब राहण्याचा प्रयत्न करतोय. तर प्राचार्या गौरीलाच तन्वी समजून तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतायत.
नाही नाही,
काय करतेस रे मम्मी? मॅम तुम्ही शांत व्हा, मी बघतो. तू बाहेर जा, तू बाहेर जा आधी. असा निर्णय झालाय, यानंतर मला स्वतःचा चेहरा दाखवण्याची गरज नाही. चालतो आता इथनं.
मालिकेत आता पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा तू भेटशी नव्याने सोमवार ते शनिवार रात्री 9 वाजता फक्त सोनी मराठीवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी डाउनलोड करा सोनी लिव्ह ॲप.